अवधच्या सुभेदाराची जी बायको होती ती पर्शियन होती, इराणी बाई होती. तिचं नाव आहे नूरजहाँ. तिचं लग्न पुढं सलीम बरोबर झालं. लग्नाच्या वेळेला काहीतरी ती 30-32 वर्षाची होती, पण ती खूप मॅच्युअर होती. तिच्यामध्ये काहीतरी कर्तबगारी होती. म्हणजे मोगलांच्या जनानखान्यात जशा नुसत्या स्त्रिया असायच्या तशातली ही बाई नव्हती. हिने हळूहळू सलीमवरती आपला पगडा व्यवस्थित बसवला, इतका की दरबारात ती येऊन बसायला लागली. नो डाऊट त्यांच्या पद्धतीप्रमाणे त्या चिकाच्या पडद्याआड वगैरे ती बसायची. पुढं पुढं सलीम दारू पिण्यात जास्तीच एक्सपर्ट झाला होता आणि त्यामुळे दरबारचा कारभार पण हीच बाई चालवायला लागली. ह्यानंतर सलीम हा फक्त नावापुरता बादशाह आहे, प्रत्यक्ष जो सगळा कारभार आहे हा या इराणी बाईच्या हातात गेलेला आहे. हिनी दरबाराचं पर्शियनायझेशन म्हणजे पर्शियनीकरण किंवा इराणीकरण चालू केलं. जे काही, कारण ती इराणची होती, तर जे काही इराणमध्ये चालतं, इराणच्या बादशाबरोबर ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपल्याकडे सुरू झाल्या पाहिजेत. आता लक्षात घ्या, एकदा माणूस झुकला की आडवा पडायला वेळ लागत नाही. ही राजपूत मंडळी जी सगळी होती ही अकबराबरोबर सन्मानाने गेली होती, कारण अकबरांनी सगळ्यांना मानाने वागवलं. अकबरांनी सगळ्यांना दरबारात सिंहासनावर बसायला दिलेलं आहे. लक्षात घ्या, टॉपमोस्ट सिंहासनावर अकबर आहे, आपलं सिंहासन नाही दिलं, पण येणारा प्रत्येक राजपूत राजा त्याला बसायला व्यवस्थित आसन असायचं आणि ते आसनावर बसायचे. पण ह्या नूरजहाँ, आता मी परत सांगतो, थोडीफार जी काही उर्दू भाषा कळते त्याच्यानुसार नूर शब्दाचा अर्थ त्यांच्या भाषेत आहे प्रकाश, आणि जहाँ म्हणजे माहितीच आहे हे सगळं जग. तर हे काही जगाचा प्रकाश म्हणून ही जी बाई होती हिनी बरेच काहीतरी प्रकाश पाडला म्हणून, उजेड पाडला म्हणून जे काही केलं, दरबाराचं पर्शियनायझेशन केलं. आता दरबारात बसणार कोण, तर फक्त एकटा बादशाह बसणार, बाकी सगळ्यांनी आपापल्या मानाप्रमाणे त्याच्यासमोर उभं राहायचं. सगळ्यांना बसायला अलाउड नाही. दरबारात बोलायचं कसं, मोगली रीतिरिवाज, ते म्हणजे तोंडावर रुमाल धरून परवानगी मागायची, मला बोलायचं, आणि हळू आवाजात बोलायचं. डायरेक्ट मी काय म्हणत होतो म्हणून बोलायला सुरुवात करायची नाही. सगळे पर्शियन रीतिरिवाज, नाचगाणी ठेवली चालू, पण ते कलाकार जे आहेत ते पर्शियातून आणायचे. जरा एवढं झालं की सगळं कुठून, पर्शियातून. म्हणजे थोडक्यात बाईंनी माहेरचं कल्याण करायचं भूमिका घेतली. आता कोणीतरी चांगला माणूस जवळ हवाच होता जो प्रबळपणे हे सगळं कारभार बघेल. मग हिचाच भाऊ पुढं आला आणि हिच्या भावाच्या हातात बऱ्यापैकी सत्ता ही द्यायला सक्सेसफुल झाली. नूरजहाँ हुशार आहे, तिच्या लक्षात येते की सलीम दारू पितोय, आणि दारू पीत पीत तो एक दिवस वर जाणार आहे, नाहीतरी मुघल बादशांचं वय 48 ते 54 याच्यामध्ये फ्लक्च्युएट होतं. आपल्या हातात प्रदीर्घकाळ सत्ता कशी राहील? आणि मग अशा वेळेला सलीमचा जो मुलगा होता, आपण एक मुलगा तर बघितलाय खुशरू, दुसऱ्याचं नाव आहे खुर्रम, यालाच पुढे शहाजहान म्हणून प्रसिद्ध झाला. तर तो हा खुर्रम हाही हिंदू आईचाच मुलगा आहे, राजपूत राणीचा मुलगा आहे. तर या खुर्रमला तिने हाताशी धरलं. खुर्रम कर्तृत्ववान होता, त्याच्यामध्ये त्याच्या नजरेमध्ये जरब होती, त्याला राज्यकारभार करायची आवड होती, तो अतिशय महत्वाकांक्षी होता. तिने याला हाताशी धरलं आणि तो आपल्या हातात कसा राहील, तर त्याच्यावर एक चांगलं काम आहे, ते म्हणजे त्याच्याबरोबर गोडगोड वागायचं. मग तिचा जो भाऊ राज्यकारभार करण्यासाठी तिने घेतला होता, त्या भावाला एक चांगली मुलगी होती. मग हिने त्याचं लग्न त्या मुलीबरोबर लावून दिलं. तिचं नाव आहे अर्जुमन बानू. लक्षात घ्या, हिलाच पुढं मुमताज महल म्हणतात, पण ओरिजिनल नाव जे तिचं रेकॉर्डमध्ये मिळतं त्याप्रमाणे ते अर्जुमन बानू असं काहीतरी नाव तिचं मिळतं.